नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, महाबळेश्वरमध्ये आजचा आपला आहे दुसरा दिवस आणि वातावरण खूप छान आहे, खूप छान आहे. म्हणजे रात्रभर प्रचंड पाऊस चालू होता आणि सकाळीही उठलो तर पूर्ण धुक्यात आम्ही होतो, म्हणजे अक्षरशः समोर काहीच दिसत नव्हतं. तर आता आम्ही फ्रेश झालो, छानसा पोटभर आमचा नाश्ता झालाय, आता तयार होतोय आणि पुन्हा आपण फिरायला निघतोय. तर आजची व्हिडिओ खूप छान, खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लवकरच आपण जातोय बाहेरच्या स्पॉटवरती. <laughs> पाऊस आला म्हणून दादा पटकन पळत गेले. ओके, चलो. चला तर मित्रांनो, आपण मस्त तयार झालोय आणि थोडंफार धुकं आणि थोडा थोडा पाऊस. आजही आपल्याला खूप मजा येणार आहे. इकडे पाठीमागे फोटो सेशन चालू आहे. कुठे?
हाय.
हाय पोरांनो, तयार?
एकदम.
बाळ कुठे आहे आपलं? सामर्थ्य. हाय पिल्लू. चला ताई, रेडी? ओके, चलो.
आज दिल शायराना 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 लगता है. आज दिल शायराना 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 लगता है. उड़ता फिरे दिल उतरना जानना. आज दिल शायराना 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 लगता है.
जय काल महाकाल विकराल शंभो, जीवन हो या मृत्यु दोनों ही तुम हो. जन्मों जन्मांतर की लड़ियां ये कड़ियां, हर योनि हर जीवन रखवाल तुम हो. जय काल महाकाल, जय काल महाकाल, जय काल महाकाल विकराल शंभो, जीवन हो या मृत्यु दोनों ही तुम हो. जन्मों जन्मांतर की लड़ियां ये कड़ियां, हर योनि हर जीवन रखवाल तुम हो. जय काल महाकाल, जय काल महाकाल, जय काल महाकाल, जय काल महाकाल.
तर आज आपण सगळ्यात आधी Mahabaleshwar मंदिराचं दर्शन घेतलं. खरोखर खूप छान मंदिर आहे आणि खरं तर हे मंदिर 800 वर्षांपूर्वीचं आहे आणि ते जे शिवलिंग आहे ते हजारो वर्षांच्या आधीचं आहे. आतमध्ये सांगत होते हे जे शिवलिंग आहे ते 5000 वर्षांपूर्वीचं आहे आणि हे शिवलिंग जे आहे ते पूर्ण रुद्राक्षाच्या आकाराचं शिवलिंग आहे आणि दर्शन पण खूप छान झालं. गर्दी पण ठीकठाक होती, पण मंदिर बाकी सुंदर आहे.
वाव, कसलं भारी यार, खरंच अप्रतिम अविस्मरणीय दृश्य आहे. आम्ही Mahabaleshvar मंदिरात दर्शन घेतलं, त्याच्यानंतर तिथे महाप्रसाद होता, महाप्रसादही घेतला आणि आता आम्ही आलेलो आहोत इलेफंटा पॉइंटला. पाठीमागे बघा, पूर्ण धुकं आहे, पूर्ण धुकं आहे. दादा, कसा वाटतो हा पॉइंट? एक नंबर. वा यार वा.
मसकली मसकली उड़ मटकली मटकली, ए मसकली मसकली उड़ मटकली मटकली, ए मसकली मस मसकली उड़ मटकली मटकली, मसकली मसकली उड़ मटकली मटकली. जरा पंख झटक गई धूल अटक और लचक मचक के दूर भटक, उड़ डगर डगर कस्बे कूचे नुक्कड़ बस्ती में ये इतड़ी से मुड़, अदा से उड़ कर ले पूरी दिल की तमन्ना हवा से जुड़, अदा से उड़ फुर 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 तू है हीरो पन्ना रे. मसकली मसकली उड़ मटकली मटकली.
नेक्स्ट कोणता पॉइंट आपला? प्रतापगड. हे बेळ घ्या, बेळ घ्या, ओली बेळ, ओली बेळ, सुकी बेळ. मकाचे दाणे, मकाचे दाणे. चला, मसाला मसाला मका. काय काय घेतलंय? काय शॉपिंग झाली तुमची?
मसकली मस मसकली उड़ मटकली मटकली, मसकली मसकली.
चला तर आमचा आजचाही दिवस खूप छान गेला, मजा आली. आणि खरं तर आज पाऊस जास्त होता इकडे, त्याच्यामुळे आम्ही 2-3च पॉईंट कव्हर केले. आता मार्केटमध्ये आलो, त्याच्यानंतर आम्ही शॉपिंग केली, खूप काय काय पाहिलं इकडे आणि लास्टला आता जेवण करतोय, मग जातोय रूमवरती. आणि उद्याचाही दिवस आपला असाच असणार आहे. नवनवीन पॉईंट आपण बघणार आहे. इकडे समोसा आणि दादांचं काहीतरी चाललंय. दादा, काय प्रतिक्रिया आहे तुमच्या आजच्या दिवसाबद्दल आणि Mahabaleshvar बद्दल?
एकदम मस्त, मौसम एकदम सुहाना है.
एकदम मस्त. <laughs> अजून व्यवस्थित आहे ना सगळं?
एकदम एक.